नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील कामठा या परिसरामध्ये आहे आपण आणि आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की शॉर्ट सर्किटमुळे पुन्हा एकदा अर्धापूर तालुक्यामध्ये दुसरी ही घटना आहे. अगोदर नांदला दिग्रस या ठिकाणी ऊस शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळून जवळपास दिगंबर तिडके या शेतकऱ्याचा जवळपास 4 ते 4.5 एकर जमीन ऊस जळून खाक झाला होता आणि आज कामठा शिवारातील निकम यांचा शेत आपण पाहू शकता. या ठिकाणी जवळपास 2 एकर ऊस जळून खाक झालेला आहे. आपण पूर्णतः पाहू शकता, हे वरी जे तार दिसतोय ते तार पाहू शकता आपण की ह्या ठिकाणी जे हे तार आतमध्ये पडलेले आहेत, ह्याच शॉर्ट सर्किटमुळे हा ऊस जळालेला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी, आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया की हा ऊस कशामुळे जळालेला आहे आणि अंदाजे किती नुकसान झालेलं आहे. हे ऊस कशा पद्धतीने जळाला आणि अंदाजे किती नुकसान झालेलं आहे आपलं?
ऊस शॉर्ट सर्किट झाला साहेब, दुसरं काय?
याच्या अगोदर शॉर्ट सर्किट होण्याच्या अगोदर आपल्या शेतातून जे विद्युत पुरवठ्याची ही जी वाहतूक वायर गेलेली आहे या बाबतीमध्ये काही निवेदन वगैरे देण्यात आलं होतं का?
नाही, बरेच वेळेस लाईनमॅन साहेबाला कळवलं, पण त्याच्यावर काय कोण आक्षेप घेतला नाही.
तोंडी कळवलं का लेखी कळवलेलं आहे?
लेखी कळवलं होतं 2 वर्षाखाली.
त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे आक्षेप घेतला नाही त्यांनी?
काहीच नाही.
तर आता जे आपलं जे नुकसान झालेलं आहे त्या अंदाजा किती लाखाचं नुकसान झालेलं असेल?
जास्तीत जास्त 70-80 हजार झाला साहेब जास्त.
70 ते 80 हजाराचं. आता हा जो ऊस नेण्याचं जे काही कर्मचारी वगैरे कुठं काही अर्ज वगैरे दिलेला आहे का?
हो ना, कारखाने साहेब आलेले आहेत ना, कारखाने साहेब आलेले आहेत, 2 दिवसामध्ये नेतो म्हणले ऊस.
त्यांनी पंचनामा केलेला. आपल्यासोबत भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचे कर्मचारी सुद्धा आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कशा पद्धतीनं ह्या ठिकाणचा पंचनामा केलेला आहे किंवा सर्वे केलेला आहे आणि किती दिवसामध्ये हा ऊस नेण्याची तरतूद करतील आणि कशा पद्धतीनं करतील. हा जो ऊस जळालेला आहे या बाबतीमध्ये आपण काय सांगू शकता आणि किती दिवसामध्ये हा ऊस नेण्याची तरतूद करतात?
आम्ही होईल तेवढी ताबडतोब याची व्यवस्था करणार आहोत. आत्ताच आम्ही पंचनामा केलेला आहे, शेतकऱ्याकडून अर्ज घेतलेला आहे आणि बहुतेक जमलं तर 3-4 वाजेपर्यंत तोड चालू करायची.
आज जवळपास तो तोड चालू करणार आहेत. आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तर हा या शेतकऱ्याशीच नाही तर सबंध शेतकऱ्यांचं एक खंत व्यक्त करत आहेत, दुःख व्यक्त करत आहेत की ज्या शेतकऱ्यांचा अर्धा ते 1 एकर ऊस राहिलेला आहे ते ऊस तोडण्यासाठी जे तुमचे कोयतेवाले असतात ते अधिकचे पैशाची मागणी करतायत. या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
नाही सर, जळतीच्या ऊसाला अधिक पैसे मागत नाही.
जळतीच्या ऊसाला मी म्हटलं नाही, ज्याचा अर्धा 1 एकर ऊस राहिलेला आहे, ज्याची तारीख होऊनही 2 ते 3 महिने झालेले आहेत, पण त्यांचा ऊस तोडणीसाठी जे कामगार लागतात ते अधिकचे पैसे मागणी करतायत. आमच्याकडे तसे पुरावे सुद्धा आहेत. या बाबतीमध्ये काय सांगू इच्छिता?
आमच्याकडे तर सध्या तसं काही तक्रार चालली नाही आणि कोणाही शेतकरी झालं नाही. जे काय त्याच्या खुशालीनं म्हणजे त्याला काय 10 पैसे जे द्यायचे आहेत फळावर तेच पैसे द्यायला, तर बाकी उर्वरित आमच्याकडे काही अजून तक्रार आली नाही.
बरं, अशी तक्रार येण्याच्या अगोदर आपण काही तरतुदी करणार आहेत का?
बघू तर आल्याच्या नंतर आपण काहीतरी करावंच लागणार त्याला.
आपण जाणून घेतलं. बरं, अंदाजित आपल्या अभ्यासानुसार ह्या शेतकऱ्यांचं नुकसान किती झालं असेल?
तर एकरी समजा 50 टन जर झालं तर 100 टन चा ऊस आहे, तर लाख लाख सव्वा लाखाच्या वर नुकसान झालं.
आपण जाणून घेतलं, जे कर्मचारी आलेले आहेत त्यांनी परिपूर्ण सर्वे केलेला आहे, या ठिकाणी पंचनामा सुद्धा केलेला आहे त्यांनी त्यांच्या पद्धतीने आणि त्यांच्या अभ्यासानुसार जवळपास 1 ते 1.25 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याला. माझ्या मते थोडाफार अभ्यास कमी असल्यामुळे त्यांनी त्यांचं नुकसान त्यांच्या लक्षामध्ये आलेलं नाही, थोडंसं भांबावून गेलेले आहेत, त्यांना कळतही नाहीये काय करावं आणि काय नाही, म्हणून त्यांनी कदाचित त्यांनी नुकसान कमी सांगितलेलं आहे. पण कर्मचारी आहेत यांनी बरोबर सांगितलेलं की जवळपास ह्या शेतकऱ्याचं लाख ते 1.25 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि पुढील कारवाई कर्मचारी करणार आहेत आणि लगेच आज दुपारी 4 वाजेपर्यंत ऊस तोडीला सुरुवात करतील. मी Bhagyashesh वार्तासह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.